जय लहुजी, जय अण्णा. आज आम्ही रुबी हॉल या ठिकाणी आलेलो आहे. आपल्या समाजाचे पोलीस कर्मचारी यांच्यावर वानवडी येथे काही शीख समाजाच्या सराईत गुंडांकडून खुनी हल्ला करण्यात आलेला. त्यासाठी आम्ही इथं रुबी हॉलला आलो होतो आणि या विषयाच्या घटनेवरती तर आम्ही जाहीर निषेध करतो समाजाच्या वतीने आणि उद्या आम्ही रास्ता रोको आंदोलन करणार आहे स्वारगेट विभागात आणि पोलीस कमिशनर साहेबांना पत्र देऊन की त्या मुलाला जास्तीत जास्त शिक्षा लावण्यात येईल, मोका अंतर्गत कारवाई करण्यात येईल, अशा अनेक प्रकारच्या मागण्या करणार आहे. आज आम्ही या ठिकाणी येऊन जाहीर निषेध करतो आणि थांबतो. जय लहुजी, जय अण्णा.
जय भीम. वानवडी हद्दीमध्ये कार्यरत असणारे गायकवाड साहेब यांना एका घटनेचा कॉल आल्यानंतर ते त्या ठिकाणी गेले आणि तिथे गेले असता हद्दीतला सराईत गुन्हेगार निहाल सिंग हा एका इसमास मारहाण करत होता, जीव घेण्याचा प्रयत्न करत होता. त्याला सोडवण्याकरता गेले असता त्यांच्यावर खुनी हल्ला केला गेला. गायकवाड साहेबांवर वार केले गेले आणि तो आरोपी फरार झाला. आता समाजामध्ये अशी प्रवृत्ती असणारी गुन्हेगार आहेत जिथे पोलीस संरक्षित नाहीत, तो पोलिसावर वार करताना पुढे मागं पाहत नाही. तर अशा विकृतीच्या माणसांना कडक शासन झालं पाहिजे आणि आमची तर मागणी अशी आहे की अशा आरोपींचा एन्काउंटर केला गेला पाहिजे, कारण या आरोपींना आता भीतीच राहिलेली नाही. तर ही भीती बसवण्याकरता आणि हा समाज सुधारवण्याकरता याच्यामध्ये CP साहेबांनी लक्ष घालून पोलिसांचे हात जरा मोकळे सोडावेत समाजाच्या संरक्षणाकरता. त्याचप्रमाणे मातंग समाजाच्या वतीने स्वारगेट येथे रस्ता रोको करून या आंदोलनानंतर, रस्ता रोको आंदोलनानंतर CP साहेबांना जाऊन निवेदन देणार आहेत आणि तिथे मातंग समाज या पुणे शहरामध्ये चाललेल्या वाढत्या गुन्हेगारीबाबत CP साहेबांची चर्चा करून त्याच्यामध्ये कायमस्वरूपीचा तोडगा काढण्यात यावा यासाठी विनंती करणार आहे. तरी सर्वांनी उद्या स्वारगेट येथे सकाळी 12 वाजता अण्णाभाऊ साठे पुतळा येथे हजर राहावे, आपणशी सदाभाऊंशी संपर्क करावा आणि तिथे आंदोलनात जास्त संख्येने उपस्थित राहावे.
अण्णाभाऊ साठे पुतळा येथे जय लहुजी, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
जय लहुजी. विजय.
विजय असो.